शेतकरी मित्रांनो, नवीन नवीन योजना निघत आहेत, पण शेतकऱ्याच्या फायद्याची योजना आली आणि मी नाही सांगितली असं होऊ शकत नाही. शेतकरी मित्रांनो, अद्याप ज्या ज्या योजना आल्या त्या डिटेलमध्ये माहिती तुम्हाला सांगित गेलो, पण आता नवीन एक योजना आलेली आहे आणि ती शेतकऱ्यासाठी खूपच महत्त्वाची आहे. आपल्या हमीभाव तर मिळत नाही मालाला, पण ही योजनेद्वारे थोडीशी शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे आणि आनंदाची बातमी आहे. तर कोणती बातमी आहे पाहून घेऊया, पण त्याच्या आधी नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आपणास माहीत आहे दरवर्षी आपले सोयाबीन असो, कापूस असो, तूर असो किंवा इतर कोणतेही पीक असो, त्याला योग्य भाव नाही वा मिळाला तर आपण नाराज होतो. पण नाराजीशिवाय दुसरं काही करता येत नाही आपल्याला, हे आपला लाचारपणा होता. पण आता सध्या सरकारने चालू काळात भावांतर म्हणून एक योजना काढलेली आहे. म्हणजेच की जर तुम्हाला योग्य ते एन एस पी या दरात तुम्ही भाव विकला, शासनाच्या दरात भाव विकला, त्यानंतर तुम्हाला असे वाटत असेल की आपल्याला भाव खूप खूपच कमी भेटलेला आहे आणि आपल्याला हे काही न काही अजून वाढून भेटायला पाहिजे होता, तर तुम्ही जर हे भावांतर योजनेतर्फे जर तक्रार केली तर तुम्हाला नक्कीच योग्य ते भाव मिळते. आणि तसेच तुमच्या खात्यावर जी म्हणजे की तुम्हाला जे शासनाला वाटन तितके अनुदान म्हणून तुमच्या खात्यावर हे भावांतर योजनेद्वारे पैसे टाकले येणार. पण शेतकरी मित्रांनो, यासाठी तुम्हाला काय काय करावं लागतं ते काहीच नाही, पण फक्त आपली जे भावांतर योजना आहे त्यामध्ये जायचं आहे. त्यानंतर तुम्ही आपले जे अपडेट आहे ते करून घ्यायचं आहे. त्यानंतर आधार कार्ड, बँक पासबुक हे जोडून घेऊ घ्यायचं आहे त्या योजनेला. आणि त्यानंतर आपली तक्रार टाकायची आहे. म्हणजेच की आपल्या भावाला कोणत्या म्हणजे की कोणतं पीक आहे तुमचं, सोयाबीन, कापूस किंवा तूर, या म्हणजे कोणत्या पिकासाठी करत आहात तुम्ही आणि कोणत्या पिकाला किती भाव लागला तुम्हाला आणि ते भाव तुम्हाला योग्य आहे का नाही ते शासन पाहणार. त्यानंतर आपल्या खात्यावर जर योग्य नसेल तर पैसे टाकल्या म्हणजे की जमा करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, ही योजना कशी आहे, चांगली आहे का नाही कमेंट करून सांगा. व तसेच शेतकऱ्यांना ही दिलासादायक योजना नाही आहे, कारण की शेतकऱ्यांना भावांतर योजनेपेक्षा जर हमीभाव दिलेला कधी बी चांगला, नाही तर हमीभाव नाही तर नाही, पण फिक्स रेट जे सोयाबीनचे असो किंवा हळदीचे असो किंवा कापसाचे असो, फिक्स रेट द्यायचे जे की शेतकऱ्याचे काही मनासारखे शेतकऱ्यांचे काही आनंदी होता, शेतकरी असे भाव ठेवायचे ते फिक्स राहतील असं काय करायचं. कारण की पेन पेन बनवण्याचे स्वतःचा हमीभाव आहे, पण हे शेतकरी इतकं काबाड कष्ट करून दरवर्षी इतके कष्ट करून चार चार पाच पाच महिने त्या सोयाबीन असो, तूर असो किंवा गहू असो याचा वाट पाहून त्यानंतर ही लईन असो हे असो भिजवा भिजवी करून हे करून या दुष्काळाचे परिणाम सो आपल्या हे करून त्यानंतर ते पीक येते आणि त्याला बी शेतकऱ्यांना भाव नाही. शेतकरी मित्रांनो, मला असं म्हणायचं आहे की तुम्ही एक रुपयाचं जर पेन तयार केली तर तिचा तुम्हाला पाच रुपये हा असा भाव तुम्ही तुमच्या मनाने ठरवू शकता. पण शेतकरी हे लाखाचा माल कमी म्हणजे की शेतीतून पैदा करीत आहे, त्याला नैसर्गिक आपद्याचे तोंड द्यावं लागते, तरी पण ते शेतकरी त्याच्या पिकाचा असो किंवा याचा भाव ठरू शकत नाही. ही समजात मोठी लाचारवाणी गोष्ट आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटते कमेंट करून सांगा व या योजनेतर्फे तुम्हाला फायदा होईल का हे पण कमेंट करून सांगा. आणि जे शेतकरी म्हणजे की ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन किंवा हे विकलेलं आहे आणि त्याला वाटत असेल की आपले सोयाबीन खूपच कमी किंवा स्वस्त विकले गेलेले आहेत, त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना या भावांतर योजनेद्वारे काही ना काही थोडाफार लाभ होईल आणि त्याचा जे की भावामुळे घाटा झालता ते भरून निघेल. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या अपडेट आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन योजना आल्याची माहिती तुम्हाला देत राहीन. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद आणि आपला SHETKARI VIKA चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.